sanjay ghatge यांना बळ शक्य. कागल तालुक्यातील तिन्ही गट सध्या भाजपसोबत आहेत. त्यामुळे sanjay ghatge यांनाच उमेदवारी देऊन तिथे मतांचे एकतर्फी ध्रुवीकरण होणार नाही, असाही प्रयत्न महाविकास आघाडीकडून सुरू आहे. शिवसेनेचा उमेदवार व काँग्रेसचे चिन्ह असाही प्रयत्न केला जाऊ शकतो. ठाकरे शिवसेना फारच आग्रही राहिली तर काँग्रेसही घाटगे यांच्या मागे बळ उभे करू शकते. सध्या तरी satej patil व pn patil या दोघांचेही घाटगे या नावांवर एकमत झाल्याचे दिसत आहे. Kolhapur ची जागा शिवसेनेलाच मिळण्याची शक्यता जास्त आहे. विद्यमान खासदारांनी पक्षाशी गद्दारी केल्याचा व 50 खोक्याचा मुद्दा प्रचारात आणला जाऊ शकतो. याच मुद्द्यावर ठाकरे गट ही निवडणूक भावनिक करण्याची शक्यता आहे. महायुतीत विद्यमान खासदारांनाच उमेदवारी मिळणार का, हा एकच संभ्रम असला तरी त्यांच्या विरोधातील महाविकास आघाडीत मात्र सगळाच गोंधळात गोंधळ आहे. अजून ही जागा नक्की कोणाच्या पक्षाच्या वाट्याला जाणार आणि मग त्या पक्षाचा उमेदवार कोण हे ठरणार, अशी स्थिती आहे. निवडणूक काही दिवसांवर आली असताना हे चित्र आहे. 3 पक्ष आणि 12 नेते, त्यात कुणाचा कुणाला ताळमेळ नाही, असा सगळा कारभार आता तरी दिसत आहे. गेल्या निवडणुकीत या दोन्ही जागा शिवसेनेने दणदणीत मतांनी जिंकल्या आहेत. आता हे दोन्ही खासदार शिवसेना ठाकरे गटाकडे नसले तरी ज्या पक्षाने जी जागा जिंकली होती त्यांनाच ती जागा सोडायचा निर्णय झाल्यास या दोन्ही जागा ठाकरे शिवसेनेला जाऊ शकतात. त्यामुळे या जागांवर जास्त हक्क ठाकरे शिवसेनेचाच आहे. Kolhapur लोकसभेसाठी त्यांच्याकडे या घडीला मूळचे शिवसैनिक असलेल्या विजय देवणे यांनीच उमेदवारी मागितली आहे. अन्य कुणाचेही नाव पक्षातून पुढे आलेले नाही. माजी आमदार sanjay ghatge यांनी अजून पत्ते खोलले नसले तरी ते देखील ठाकरे गटाचे प्रबळ उमेदवार ठरू शकतात. त्यांना माजी पालकमंत्री आमदार satej patil यांनी आपल्यावर सावली धरावी असे वाटते, त्यामुळे ते थांबले आहेत. 2 दिवसांपूर्वी चेतन नरके यांनी मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनाही ठाकरे यांनी काम सुरू करा असा आदेश दिला असल्याचा दावा नरके यांच्याकडूनच केला जात आहे. त्यानुसार नरके यांनी साऱ्या शहरभर पुन्हा डिजिटल लावून वातावरण तापवायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे या मतदारसंघात 3 विधानसभेचे आणि 2 विधानपरिषदेचे आमदार आहेत. जिल्हाध्यक्ष satej patil यांनी प्रत्येक तालुक्यात पक्षाची उत्तम बांधणी केली आहे. गोकुळसारख्या महत्त्वाच्या आर्थिक संस्थेवर पक्षाचे वर्चस्व आहे. मूळ गावोगावी पक्षाची संघटनात्मक ताकद आहे. त्यामुळे Kolhapur च्या जागेवर या पक्षाने दावा केला आहे. परंतु त्या जागेवर लढायचे कोणी, या प्रश्नाचे उत्तर काँग्रेसकडे नाही. जिल्हाध्यक्ष पाटील व आमदार pn patil हे या जागेसाठी खमके उमेदवार आहेत.
त्यांच्यासारखे उमेदवार रिंगणात उतरले तर ही जागा निघू शकते, परंतु त्यांना इतक्यात देशाच्या राजकारणात जायचे नाही. काँग्रेसकडून बाजीराव खाडे गावोगावी फिरत आहेत, परंतु मूळ पक्षातूनच त्यांच्या उमेदवारीस फारसे पाठबळ दिसत नाही. राष्ट्रवादीतील फुटीनंतर Kolhapur जिल्ह्यातील ताकद विभागली. त्यात दोन्ही आमदार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत गेल्याने शरद पवार गटाच्या ताकदीवर मर्यादा आल्या. या गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी शरद पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एकत्र करून पक्ष जिवंत ठेवला आहे. शरद पवार राष्ट्रवादीकडून व्ही. बी. पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. परंतु राजकीय स्थिती कशी निर्माण होते यावर त्यांचा निर्णय अवलंबून असेल.